माहेरच्या अंगणात असते रम्य ते बालपण, आई बाबांची प्रेमाची ऊब, ते असते माहेर. सासरी जाताना मन हळवं करतं ते असते माहेरचं अंगण. तर हा व्हिडिओ आहे माझ्या माहेरचा, म्हणजेच Malkapur karad. तुम्हाला ऐकून माहीतच असेल, बऱ्यापैकी लोकांना तरी माहीतच असेल. पूर्ण व्हिडिओ पहा नक्की कशाबद्दल आहे. तर आमच्या गावची Malkapurची यात्रा होती, त्यासाठी मी यात्रेला गेलेले. तर यामध्ये मी पूर्णपणे दाखवणार आहे यात्रा कशी होती, तसंच गुलाल खोबरं, पालखी, सासनकाठी वगैरे कसं होतं ते सर्व दाखवणार आहे. त्यासाठी प्लीज व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर पोळ्याचा नैवेद्य घेऊन मी, आई, अवंतिका आणि बाळ लक्ष्मीला गेलेलो. महालक्ष्मी देवीची यात्रा. तर तुम्हाला मंदिर दाखवते कसं आहे. मंदिरही खूप मस्त आहे आणि लोकांची गर्दीही तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आहे. तर पोळ्याचा नैवेद्य घेऊन स्त्रिया बाकी तसेच बाकी लोक खूप मोठ्या प्रमाणात देवाच्या दर्शनासाठी येतात. तुम्ही पाहू शकता देवाचं रूप किती मस्त दिसत आहे, मंदिर किती छान सजवलेलं आहे आणि आपली महालक्ष्मी देवी किती मस्त दिसत आहे. अशा प्रकारे देवाचं दर्शन घेतलं. तर यात्रेच्या दिवशी इथं भैरवनाथाची पालखीही सुद्धा असते. तर इथं पालखीचं दर्शन घेतलं, नारळ वगैरे दिले आणि त्यानंतर मग तुम्हाला आसपासचा परिसर तसेच बाकी विठ्ठलाचं मंदिर तसेच आसपासचे मारुतीचं मंदिर सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मंदिराचा आवार कसा आहे. तर अशा प्रकारे हे ज्ञानेश्वराचं तसेच विठ्ठलाचं मंदिर आहे. नंतर अशा प्रकारे आम्ही देवाचं दर्शन घेतलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे लवकर गुलाल खोबरं असतं, सासनकाठीही असते. तर अशा प्रकारे पालखी आणि सासनकाठी यांची मिरवणूक काढली जाते, सासनकाठी नाचवली जाते. तसेच गुलालाने लोक असे रंगून जातात. आसपासच्या गावातही लोक इथे यात्रेसाठी उपस्थित राहतात. भरपूर गर्दी असते इथे पहाटे सकाळी 5:30 वाजल्यापासून. तसेच गुलाल खोबरे विकणारे, नंतर गजरे विकणारे, बाकीचे दुकाने, खूप लगबग आणि खूप गर्दी असते आणि अशा प्रकारात यात्रेचा आनंद सगळे घेत असतात. तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि अशा प्रकारे ही सासनकाठी उभी केली जाते आणि त्यानंतर प्रत्येकजण तिला खांद्यावरती घेऊन नाचत असतो. या काठीवरती तसेच पालखीवरती गुलाल खोबऱ्याची उधळण केली जाते. तुम्ही अशा प्रकारे बघू शकता हे किती मस्त आपल्या नादात लोक आहेत. शासनकाठी नाचवली जाते. हे दृश्य बघायला खूप मस्त वाटतं. सर्वजण आनंदाने या यात्रेमध्ये उत्साही होत असतो, त्याचा आनंद घेत असतो आणि प्रत्येक जल्लोषात असतो. तसेच वेगवेगळे लोकही किंवा म्हणजे आपल्याला खूप दिवसांनी लोक या यात्रेमध्ये भेटतात, लोकांची गाठ पडते. अशा प्रकारे ही यात्रा असते. तर अशा प्रकारे ही सासनकाठी नाचवायची चाललेली, तसेच पालखीही आलेली, लक्ष्मीच्या पालखी तसेच देव भैरवनाथाची पालखी इथे येते. थोड्याच वेळात तुम्हाला पुढच्या दृश्यामध्ये दिसेल. पहा, दोन्ही पालख्या आलेल्या आहेत. अशा प्रकारे लोक आता त्याच्यावरती गुलाल आणि खोबऱ्याची उधळण करत आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. आणि बाळ सकाळी 4 वाजता उठलेलं, त्यामुळं तिला झोपही आलेले, त्यामुळे ती शांत होती. तर अशा प्रकारे आम्ही यात्रेमध्ये गुलालामध्ये रंगून गेलेलो. तसेच अशा प्रकारे DJ सुद्धा होता. मुलं मस्त एन्जॉय करत होती, नाचत होती, यात्रेचा आनंद घेत होती. तसंच असेच काही स्त्रियांच्या अंगात म्हणतात तेही आलेलं. आणि आई मागच्या वर्षी बाळासाठी नवस बोललेली, बाळाला यात्रेत पायावर घालीन वगैरे, तर बाळालाही पायावर घालायचं होतं. अशा प्रकारे बाळालाही यात्रेत पायावरती घातलं. म्हणजे बाळाला असं खाली झोपवलं जातं आणि तोंडावरती तिच्या ड्रेसनं झाकलेला आणि त्याच्यावरून पालखीला जे ज्यांनी खांदा दिलेला आहे ते त्याच्यावरून अशा प्रकारे जातात. म्हणजे त्याला पायावर घालणं असं म्हटलं जातं. मग तेही केलं आणि त्यानंतर मग पुढे अशा प्रकारे हे दृश्य तुम्ही पाहू शकता. पोतराज अशा प्रकारे पोतराजांचं हे चाललेलं ते नंतर हे महालक्ष्मी देवीचं मंदिर, कळस वगैरे तुम्ही पाहू शकता. लोक कसे गुलालात रंगलेले आहेत आणि यात्रा कशा प्रकारे भरलेली आहे. हे दृश्य तर किती मस्त वाटतंय बघायला. आणि बाळ असं झोपेत होतं त्यामुळे ते अशी शांत झालेली. गजरे विकणारे वगैरे सगळे होते. बाळ आता मावशीपाशी यात्रेचा एन्जॉय घेत होतं आणि सासनकाठी अशी नाचवली जात होती. नंतर पालखीचं दर्शन घेतलं. पालखी ही किती मस्त दिसते तुम्ही पाहू शकता, गुलालात रंगून गेली आहे. आणि नंतर मग अशा प्रकारे 1, 2, 3 तास तर याच्यातच निघून जातात. सासनकाठी वाऱ्यात गगनात अशा प्रकारे झोमत होती. तर तुम्ही पाहू शकता लोकांची गर्दी ही किती जास्त आणि मोठ्या प्रमाणात आहे. प्रत्येकजण मस्त आनंद घेत आहे यात्रेचा, लक्ष्मी देवीच्या यात्रेचा. म्हणून म्हटलं माझ्याबरोबर तुम्हालाही ही यात्रा दाखवावी. व्हिडिओ आवडला तर please like, share and subscribe करा. आणि जर कोणी आसपासचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच कोणी यात्रेला आलेलं असेल तरी मला नक्की सांगा. तर अशा प्रकारे ही सासनकाठी तेवढ्या आवारात फिरवली जाते. 1, 2, 3 तास तरी याच्यात निघून जातात. आणि अशा प्रकारे मग ही सासनकाठी सगळेजण घेऊन जातात. त्याला फुगेही बांधलेले आहेत. गुलाल खोबऱ्याला खूप जण आलेले असतात. सकाळी गुलाल खोबरं होतं आणि संध्याकाळी मग बऱ्यापैकी यात्रेत लोक फिरायला येण्यासाठी येतात. आदल्या दिवशी देवाचं दर्शन घेतलं जातं, गुलाल खोबऱ्यालाही सकाळी देवाचं दर्शन घेतलं जातं आणि संध्याकाळी लोक यात्रेत फिरण्यासाठी येतात. तर अशा प्रकारे माझी फुल फॅमिली सर्वजण अशा प्रकारे यात्रेत मस्त मज्जा केली. आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आम्ही म्हणजेच गुलाल खोबऱ्या दिवशी संध्याकाळी आम्ही यात्रेत आलेलो. आणि फर्स्ट प्रायोरिटी यात्रा म्हणजे आपले चिरमुरे म्हणजेच मुरमुरे यांना असते, तर ते खरेदी केले. अशा प्रकारे यात्रा भरलेली. Malkapur ची यात्राही मोठ्या प्रमाणात भरते.
परंतु आता जागेच्या कारणामुळे थोडी दुकाने कमी होती दरवेळीपेक्षा, तर तरी पण बऱ्यापैकी भरलेली होती. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे भरली. आईस्क्रीम, भेळ, पाणीपुरी, बाकीचे दुकाने वगैरे अशा प्रमाणात मस्तच वाटत होते सगळं दृश्य बाहेर पाहायला आणि खरेदी करायलाही. बाळही मस्त एन्जॉय करत होतं यात्रा. अशा प्रकारे आम्ही घरातले सगळे यात्रेत गेलेलो. थोडं खाणं पिणं खरेदी झाली. तुम्ही बाळाची मजा पाहू शकता, ती कशी एन्जॉय करते यात्रा, तिलाही मज्जा वाटत होती. हे बघा कसं चाललेलं आहे. त्यानंतर खेळण्यांपाशी गेलो, तिथं अवंतिका आणि समर्थला याच्यामध्ये बसायचं होतं, तसेच खेळायचं होतं. आणि अचानकच वातावरण खूप चेंज झालं. आधी वातावरण खूप वेगळं होतं. तर किती मस्त वाटतं हे वातावरण. अशा प्रकारे बाळही आईबरोबर एन्जॉय करत बसलेलं तिकडं. मी या साईडला होते, बाळ तिच्या आजीबरोबर म्हणजेच माझ्या आईबरोबर. आई तिला सगळीकडे यात्रेत फिरवत होते, कारण ते एका जागेवरती गप्प बसत नव्हती. ह्या दोघी इकडं अशा प्रकारे यात्रा पाहत बसलेली. ती किती मस्त बघत बसली यात्रा पहा. तिच्याकडं मी गेले, परंतु तिचं माझ्याकडं लक्षसुद्धा नव्हतं. एवढी मस्त गुंग झालेली ती यात्रेत, नाहीतर अशी मला 5 मिनटं पण सोडत नव्हती. पण तिलाही यात्रेत खूप मज्जा आलेली. कशी मस्त बघत बसली आहे पहा. सकाळी ती लवकर उठलेली, त्यामुळं ती शांतही होती, परंतु तिला यात्रेत मज्जाही येत होती. आणि अशा प्रकारे मग यात्रेत खरेदी झाली, लहान मुलांचे खेळ खेळून झाले आणि नंतर मग संध्याकाळी थोडाफार एन्जॉय केल्यानंतर आम्ही तिथून जाण्यासाठी निघालो. बाळाला जास्त काही खाण्यासारखं नव्हतं. बाळांना असं राईस अशा प्रकारे बाळाचं थोडंसं खाणं सुरू होतं. अशा प्रकारे तिनं ते खाऊन घेतलं आणि त्याच्यातच तिला मधूनच यात्रेत झोप आली. यात्रेत मधूनच झोपी गेली. समर्थ अशा प्रकारे याच्यामध्ये खेळत होता. आता बघा तो चढतोय उतरतोय असं त्याचं या यात्रेत कंटिन्यू चालू होतं. ह्याच्यातून त्याच्यात, त्याच्यातून ह्याच्यात तो खेळतच होता. अशा प्रकारे त्यांचं मनसोक्त खेळणं झालं, आमचं फिरणं झालं. त्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. त्याच्यात आधीमध्ये थोडेसे फोटो काढलेले होते, तेच व्हिडिओच्या आधीमध्ये घातलेले आहेत. तुम्ही पाहू शकता. माझ्याबरोबर माझ्या आई पप्पा तसेच माझी बहीण बाळ असे आधीमध्ये फोटो काढलेले आहेत. तसेच माझी बहिणी वगैरे सर्वांचे फोटो काढलेले होते, आधीमध्ये घातलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला यात्रेचा तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच प्लीज सबस्क्राईब करा केलं नसेल तर.